नव्याने रुजू झालेल्या जिल्हाधिकारी पंडा यांनी वाळू तस्करांच्या विरोधात एल्गार पुकारला. या पार्श्वभूमीवर सकाळच्या सुमारास गडचिरोली शहरालगत असलेल्या कठानी नदी घाटातून अवैधरित्या रेतीचा उपसा करून ट्रॅक्टरने चोरटी रेती वाहून केली जात असल्याची गोपनीय माहिती महसूल प्रशासन देण्यात आली होती. त्यानुसार स्थानिक नायब तहसीलदार चंदू प्रधान यांनी घटना सचिन पोहनकर नामक ट्रॅक्टर क्रमांक एम एच तेहतीस अकरा शून्य सात रंगे हात पकडून रेतीने भरलेले ट्रॅक्टर गडचिरोली तहसील कार्यालयात जप्त केले आहे. जिल्हाधिकारी यांच्या रेती तस्कराविरोधात नव्या धोरणानुसार अवैध रेती उत्खनन आळा घालण्याकरिता यांच्या सकाळच्या सुमारास कठानी नदीतील घाटातून अवैधरित्या रेतीचा उपसा करून ट्रॅक्टरने वाहतूक करीत असल्याची माहिती देण्यात आली होती. त्यानुसार महसूल विभागाने अधिकारी कर्मचाऱ्यांनी कारवाई रेतीने भरलेले ट्रॅक्टर जप्त केल्याची घटना घडली आहे. ही कारवाई नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनीच्या सुमारास गडचिरोली शहरातील हिरो शोरूम लजेंडा येथे स्थानिक महसुलाने केली आहे. पोलिसांनी रेतीसह पकडलेल्या ट्रॅक्टरच्या कारवाईत ट्रॅक्टर चालकास हमाल मजुराविरुद्ध गुन्हा नोंद करून ट्रॅक्टर जप्त करण्यात आला. तर स्थानिक महसूल प्रशासन अंतर्गत केलेल्या कारवाईत रेतीसह ट्रॅक्टर जप्त करण्यात आला आहे.
मी चंदू प्रधान, नायब तहसीलदार, तहसील कार्यालय गडचिरोली. माननीय जिल्हाधिकारी पंडा सर आणि संतोष आष्टीकर, तहसीलदार गडचिरोली यांच्या निर्देशानुसार अवैध उत्खनन करणाऱ्या गाड्यावर कारवाई करण्याचे निर्देश आहेत. त्यानुसार आज दिनांक नऊ फरवरी दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास सात वाजून दहा मिनिटांनी लांजेळा गावामध्ये हिरो शोरूमच्या समोर अवैध उत वाहतूक करताना एक रेतीचं एक ब्रास रेतीच प्रकारचा वाहतूक परवाना नसल्यामुळे त्या ठिकाणी पंचनामा करून जप्त करण्यात आला व सदर ट्रॅक्टर मालकावर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे.
नदी घाटातून अवैधरित्या रेतीचा उपसा करून ट्रॅक्टरने चोरटी वाहतूक केली जात असल्याची माहिती महसूल प्रशासनाला देण्यात आली होती. त्यानुसार स्थानिक नायब तहसीलदार चंदू प्रधान यांनी घटनास्थळी पोहोचून ट्रॅक्टर क्रमांक एम एच तेहतीस अकरा शून्य सात रंगेहात पकडून रेतीने भरलेला ट्रॅक्टर गडचिरोली तहसील कार्यालयात जप्त करून ट्रॅक्टर चालकास ट्रॅक्टर मालक नामदेव नेताम लाजेंडा विरोधात गुन्हा नोंद केला आहे. रात्रीच्या सुमारास होते तस्करी. मागील काही दिवसापासून गडचिरोली तालुक्यातील कठानी व गुरुवाडा नदी, वैनगंगा नदी घाटातून रात्रीच्या सुमारास रेती तस्करी केली जात असल्याचा आरोप केला जात आहे. दरम्यान स्थानिक महसूल प्रशासन व पोलीस प्रशासनाद्वारे रेती रेती चोरी प्रकरणी केलेल्या कारवाईने रेती तस्करांचे धाबे दणाणले आहे.